नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे त्रिकोणी संख्या काढणे. उदाहरण मी घेतलेलं आहे, 28 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? याचं उत्तर अतिशय सोप्या पद्धतीनं म्हणजे 28 आहे तसे घेणे, 28च्या पुढची संख्या 29 याला भागिले करणे 2. ह्या ठिकाणी भागाकार करायचा, बे की बे, बे की बे, बेंचोक 8, 14 गुणिले 29 आणि याचा जो गुणाकार आहे तो आहे 406. उत्तर आहे 28 पाया असणारी त्रिकोणी संख्या 406. पुढील उदाहरण आहे 43 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? या ठिकाणी मघाशी सांगितल्याप्रमाणे 43 त्याच्या पुढील संख्या 44 भागिले 2, भागाकार इथं बे की बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, गुणाकार असेल 43 गुणिले 22 व याचे उत्तर जे आहे ते असेल 946. म्हणजेच 43 पाया असणारी त्रिकोणी संख्या, 43 पाया असणारी त्रिकोणी संख्या आहे 946. पुढील उदाहरण आहे 198 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.